नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अखेरकार खरीप पिक विमा दोन हजार तेवीस हा पंधरा जून दोन हजार चोवीसपासून वाटप सुरुवात झाली आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा पिक विमा वाटप सुरुवात झाली आहे, तसेच किती रक्कम मिळाली आहे, संपूर्ण काही माहिती आपण एवढ्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. तर अहिल्यानगर येथील एका शेतकऱ्यांनी आपल्याला हा स्क्रीनशॉट पाठवलेला आहे, त्याचे मनापासून मी धन्यवाद करतो, कारण की त्यांनी आपल्याला त्यांची माहिती पुरवली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच हा शेतकरी मित्रांनो नेवासा तालुक्यातील वाकडी या गावाचा हा शेतकरी आहे. तर मित्रांनो पाहू शकता डिटेल्स, अकाउंट नंबर हा मी या शेतकऱ्याचा हाईड केला आहे, कारण की प्रायव्हसी रिझन्स असल्यामुळे हा मी स्क्रीनशॉटचा जो अकाउंट नंबर आहे तो हाईड केलेला आहे. तर मित्रांनो सर्वात प्रथम आता तुम्ही पाहू शकता इथे आहे अकाउंट नंबर, तर इथे अकाउंट नंबर आहे, त्याच्या पुढेच आहे क्लेम टाईप म्हणजेच लोकलाइज म्हणजेच गावाकडे हा हा शेतकरी आहे. तसेच किती रक्कम मिळाली तर तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो इथे अकाउंट किती रुपये मिळाले या शेतकऱ्याला तुम्ही आता इथे पाहू शकता. सर्वात प्रथम तीन नंबरला पाहू शकता या शेतकऱ्याला किती रक्कम मिळालेली आहे. या शेतकऱ्याला एकूण एकोणतीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. तर इथे तुम्ही क्लेम स्टेटससुद्धा पाहू शकता, पेमेंट हे शेतकऱ्याचे सक्सेसफुल झाले आहे आणि केव्हा सक्सेसफुल झाले आहे तर पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी या शेतकऱ्याचे पेमेंट हे या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. तर अजून काही डिटेल्स आहेत ते आपण सर्व काही खाली पाहू शकता. तर खाली आल्यानंतर पाहू शकता सीझन आहे खरीप आणि वर्ष आहे दोन हजार तेवीसचा हा जो पीक विमा याला मंजूर झालेला आहे. तर इथे येतो एकूण किती क्लेम प्लेट झाला आहे ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. एकूण क्लेम पेड तर पाहू शकता त्रेपन्न हजार एकशे सतरा रुपये इथे क्लेम प्लेट झाल्याचं दाखवत आहे, परंतु एकोणतीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये या शेतकऱ्याला जमा झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. तर केव्हा जमा झाले पंधरा जून रोजी. तर तुम्हाला जमा झाला आहे की नाही ते मला कमेंट करून कळवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. तर मित्रांनो खाली येऊयात. खाली आल्यानंतर आता सर्व काही डिटेल पाहू शकता. कुकणे या गावातील हा शेतकरी आहे, ब्रँचचं नावसुद्धा पाहू शकता. तर वाकडी या गावाचा शेतकरी आहे, तर पाहू शकता इथे वाकडी नाव दिसेल तुम्हाला. नेवासा तालुक्यातील हा एक गाव आहे वाकडी. तर पाहू शकता इथे सर्व काही डिटेल आहे. तर या शेतकऱ्याला कापूस या पिकासाठी पीक विमा मंजूर झाला आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा जर माहीत नसेल तर तुम्हाला ऑनलाईन किती रक्कम मिळाली आणि ती कशा प्रकारे चेक करायची जर तुम्हाला जर माहीत नसेल त्यावर मी कंप्लीट व्हिडिओ बनवला आहे, तो लिंक त्याची लिंक ही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा मंजूर झाला आहे, तसेच तुमच्या बँक अकाउंटमध्ये तो जमा झाला आहे की नाही ते तुम्ही घरबसल्या ऑनलाईन चेक करू शकता. तर मित्रांनो याची लिंक ही खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करू शकता, तिथेसुद्धा मी हा व्हिडिओ अपलोड करून देईन. तिथून जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा व्हिडिओ पाहून तुमचं घर बसल्या तुमचा पीक विमा किती मंजूर झाला आहे ते चेक करू शकता. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच शेअर करा. भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय शिवराय, जय महाराष्ट्र.